50 रुपयाला नथी, 50 रुपयाला.
50 रुपयाला.
भरपूर व्हरायटी दररोज याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे.
ओके.
व्हरायटी बघा, व्हरायटी.
टॉप.
चिंच पेटी 100 रुपयाला फक्त,
चिंचपेटी फुले.
250ला फक्त.
250ला.
हो,
50 रुपये.
50 रुपयाला फक्त, 50 रुपये.
50 रुपयाला अंगठी बघ.
एकदम सोन्यासारखी दिसणारी.
मंडळी, आपण आता बघा तुळशीबागच्या बँक ऑफ महाराष्ट्र समोरून हे कुमठेकर रोड आहे. कुमठेकर रोडमध्ये हे बिझीलँड बिल्डिंग, हे लुंकड फॅब्रिक, त्याच्या शेजारी प्रेमानंद आर्ट ज्वेलरी हे छोटंसं स्टॉल आहे. हे स्टॉलमध्ये हे ज्वेलरी मिळते, तर ते पाहू आपण त्यांच्याकडे कोणते कोणते ज्वेलरी मिळते. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण तुळशीबागमध्ये कुमठेकर रोडला आलोय. कुमठेकर रोडला बिझीलँड बिल्डिंगच्या शेजारीच एक स्टॉल आहे, प्रेमानंद आर्ट ज्वेलरी. हे ज्वेलरीचं शॉप आहे. तर याच्यामध्ये नाही का 50 रुपयापासून भरपूर ज्वेलरी मिळतात आणि भरपूर व्हरायटीच्या ज्वेलरीच्या. तर त्यांच्याकडे आपण बघू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीत ज्वेलरी मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओ चालू करू.
हे महाराष्ट्रीयन ज्वेलरी, महाराष्ट्रीयन कानातले 100 रुपयाला फक्त, 100 रुपये.
महाराष्ट्रीयन 100 रुपयाला.
व्हरायटी भरपूर आहे, दररोज नवीन नवीन व्हरायटी येत राहते.
हे महाराष्ट्रीयन ज्वेलरी.
हे बघा,
हॅलो हॅलो, भरपूर व्हरायटी आहे दादा तुझ्या का? बघा महाराष्ट्रीयन ज्वेलरी. हे वरचे
100 रुपयाला फक्त, आवडेल ते घ्या, 100 रुपयाला.
किती व्हरायटीचे कानात हे बघा.
खोपा बघा, महाराष्ट्रीयन साजचा प्रमुख केसांसाठी वापरला जातो. हे बघा व्हरायटी बघा. हे तुम्हाला एक पाहिजे तर एक येतो 120 रुपयाला.
ओके.
आणि हे पण हे 120 रुपयाला सहा आहेत. खोपा आंबाड्यात लावतात, आंबाड्यात बसतात.
हे नथ पण आहे ना,
नथ पण आहे, नथ पण 120 ला. हेवी हँडवर्क वाली नथ आहे.
हँडवर वाली 120 रुपयाला नथ आहे बघा.
हा, हँडवर्क वाली. हे बघा, हा साईज मिळते ना 120, 120.
हे नथ बघा.
हे बुगडी बघा, कानाच्या बघा इथं लावतात
हे बुगडी. हा बुगडी.
बुगडी. अजून दाखवतो. हे बघा, व्हरायटीज व्हरायटी,
भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे.
भरपूर व्हरायटी आहे, व्हरायटीची कमी नाही. आले त्यांच्या कानातले मोत्यांचे झुमके,
बस बस बस. मोत्यांचे. हो, हे झुमके बघा, झुमकेचे.
मोत्यांचे झुमके, गोल्डन झुमके. हे बघा, हा नवीन फास्ट सेलिंग बुगडी 200 रुपयाला फक्त.
ओके. तर किती व्हरायटीज येतात सगळे?
हे बघा खोपा, मोत्यांचा खोपा 180 ला फक्त, 180.
180ला.
हे बघा, हे पण 150 ला आहेत. कुठले नेकलेस?
सांगा सांगा.
हे बघा, हे पेंडंट वाले नेकलेस. हे बघा, हे वाट्यांचे मंगळसूत्र. हे बघा,
याचे डिझाईन बघा किती आहे. काय म्हणतो, याचे डिझाईन किती आहे वाट्यांचे. हे पेंडनवाले मग नेकलेस,
हे बघा, डिझाईनच डिझाईन आहे, नवीन नवीन डिझाईन, दररोज नवीन डिझाईन.
पेंडनवाले नेकलेस. हा, पुढं.
हे बघा, हे गळ्यातले नेकलेस, महाराष्ट्रीयन नेकलेस आहे.
ओके, महाराष्ट्र.
महाराष्ट्रीयन साजवर तुम्हाला घालता येणार. आणि याच्यात मॅटर नाही करत तुमच्या साडीचा कुठला कलर आहे, तुम्ही कशावरही घालू शकता.
ओके. हे मग नेकलेसची भरपूर व्हरायटीज आहे.
हे बघा,
ओके,
50 रुपयाला नती, 50 रुपयाला.
50 रुपयाला.
भरपूर व्हरायटी, दररोज नवीन व्हरायटी.
नथी. हा,
हा अजून आहे, अजून आहे. हे बघा, हे वेस्टर्न कॅज्युअल यूज साठी जीन्स वर दररोज घालायला अँटी टार्निश आहे, 60 रुपयाला फक्त.
ओके
हे खऱ्या सोन्यासारखे दिसणारे टॉप्स
ओके. टॉप्स 50.
50 रुपयाला फक्त, 50.
ओके,
याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. व्हरायटी बघा, व्हरायटी नवीन नवीन व्हरायटी, एकदम दररोज नवीन व्हरायटी.
टॉप.
हे बघा, हे बघा,
भारी आहे, भरपूर व्हरायटीज आहेत.
अजून इथं या भरपूर अजून व्हरायटी आहेत. हे बघा, चेन्स पेटी 100 रुपयाला फक्त.
चिंचपेटी. ओके,
हे घ्या.
ह्याच्यात डिझाईन असतील ना बरोबर?
हा भरपूर डिझाईन आहे बघा, हे सगळे डिझाईन आहे. हो, हे बघा, हे भरपूर डिझाईन आहेत.
चिंचपेटी.
हा भरपूर डिझाईन आहेत. तुशी नाही ओपन नाही.
ऐका ना, कर्णफुले
हा 250 ला फक्त.
250ला
हो, फिनिशिंग बघा. आणि यामध्ये बघा भरपूर व्हरायटी आहे.
कर्णफुले.
हे बघा, भरपूर व्हरायटी आहे महाराष्ट्रीयन साजसाठी.
हे सगळे महाराष्ट्रीयन साज आहे. थोडं थोडंसं हे का कर्णफुले बघा.
हे सगळं महाराष्ट्रीयन साजचं आहे.
फक्त 50 रुपयाला फक्त, 50 रुपये.
50 रुपये. 50 रुपयाला अंगठी बघ.
एकदम सोन्यासारखी दिसणारी.
50 रुपयाला अंगठी.
50 रुपयाला फक्त, एकदम सोन्यासारखी दिसणार हुबेहूब.
हे शॉप आहे ना, हे बघा बिझीलँड
हो, लुंकड फॅब्रिकच्या खाली, विश्रामबाग वाड्याच्या अपोजिट.
बघा, हे लुंकड फॅब्रिक्स आणि बिझीलँड बिल्डिंग, ते इथं लुंकड फॅब्रिक.
आपण स्टार्ट करू आपल्या सगळ्यात कमी रेंज पासून. हे बघा, हे आपल्याकडे 50 रुपयापासून इयरिंग स्टार्ट आहेत. हे तुम्ही फंक्शनला वापरू शकता, जास्त गॉडी लुक नाही देणार. आणि असे डेली यूज साठी टॉप्स पण आहेत. हे असे डेली यूज साठी टॉप्स आहेत. आणि तुम्हाला वेस्टर्न वेअर पण, वेस्टर्न इयरिंग पण फक्त 50 रुपयापासून स्टार्ट आहे.
50 रुपये.
फक्त 50 रुपयाला.
याच्यात भरपूर प्रकार आहे.
यामध्ये भरपूर व्हरायटी येणार. हे बघा,
किती डिझाईन.
हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे अँटी टार्निश रिंग्स आहेत. स्टार्टिंग फक्त 120 रुपयापासून आहे.
ओके,
कलर जाणार नाही याची गॅरंटी.
120 ला का?
120 ला फक्त अँटी टार्निश रिंग्स आहेत.
ओके
फास्ट सेलिंग आयटम आहे माझ्याकडचा, फास्ट सेलिंग आहेत.
ओके.
हे बघा, तुम्ही बघू शकता, अर्धा माल तर हे एडी मधले रिंग्स आहेत.
एडी.
एडी मधले रिंग्स तुम्ही ऑफिस वेअर वगैरे डेली यूजला वापरू शकता. हे पण अँटी टार्निश आहेत. हे बघा, लग्न वगैरे साठी कुंदनच्या रिंग्स आहेत फॅन्सी, फक्त 120 रुपयाला.
ओके, 120 ला बघा कुंदनचा.
120 रुपयाला फक्त. आणि जर रील बघून आले तर तुम्हाला 10% डिस्काउंट पण भेटणार.
धन्यवाद धन्यवाद.
असे वेस्टर्न वेअर वर मॅच करू शकता. असे कोरियन वेस्टर्न घेतले, याच्यावर तुम्ही मॅचिंग रिंग्स अशा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, एक मॅचिंग हे पण आहे तुझ्याकडे, American आहे.
American diamond, American diamond anti tarnish कडा 200 रुपयाला फक्त.
Okay.
Anti tarnish office use, daily use साठी बेस्ट. कार्टियर कडा या कार्टियर, आणि इझी टू घालायला पण सोपं.
ओके, कडा असतं त्याला.
फक्त असं उघडायचं बस.
Okay okay.
Easy to use आहे.
याच्यात प्रकार भरपूर आहे ना? 200.
प्रकार डिझाईन भरपूर आहे.
ओके.
हा, हे बघा, 200 ला फक्त अँटी टार्निश. हे बघा, एडी मध्ये 120 रुपयाला.
120.
120 रुपयाला. रील दाखवून आले 10% डिस्काउंट.
अरे अरे, भारी आहे की. दाखव ना. अरे 120 रुपयाला आहे स्टार्टिंग.
120 रुपये.
Oxidise.
Oxidise, golden silver oxidise, 120 रुपयाला फक्त. हे बघा, वेस्टर्न कोरियन यूज साठी, वेस्टर्न यूज साठी 120 रुपये फक्त.
ओके, थांब, त्याच्यात प्रकार बघा किती डिझाईन भरपूर आहे ना.
हा, हे बघा, डिझाईन भरपूर आहेत.
किती डिझाईन आहे आणि आठवड्याला व्हरायटी बदलत असते त्यांच्या त्या.
आठवड्याला व्हरायटी बदलत असते. लुंकड फॅब्रिकच्या खाली, विश्रामबागवाड्या अपोजिट.
हे बघा खाली.
हे बघा, काच आहे, काच, प्लास्टिक नाही देणार, काच देणार. हे बघा, फॅन्सी इयरिंग्स आहेत. स्टार्टिंग रेंज 150 पासून आहे. हे 200 ला आहेत.
ओके,
हा, हे बघा,
हे का 200 रुपये, 150 रुपये असं, 150 रुपयापासून चालू आहे.
150 रुपयापासून चालू आहे. हे 200 ला आहेत. 150 मध्ये पण आहे भरपूर अजून व्हरायटी. हे बघा, हे 150 ला आहेत फक्त.
दाखव ना. ओके.
हे बघा, 150 रुपयाला.
हे बघा किती व्हरायटी.
हे बघा, भरपूर व्हरायटी आहे. दररोज नवीन नवीन व्हरायटी येत राहते आपल्याकडे.
हे बघा, हे कोणते आहे हे सर?
300 300. तुम्ही फोटो वगैरे व्हिडिओ घ्या त्याचा.
हा,
हे बघा ताई, 120 रुपयाला फक्त.
ओके.
120 रुपये. टेम्पलचे 120 रुपयाला.
या किती?
आणि हे फॅन्सी इयरिंग्स हे 150 ला, 150.
150, 150 रुपये.
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला जे मोठे पण मिळतील. 150 रुपयाला फक्त.
150 रुपये.
साईज बघा, 4 इंची.
किती व्हरायटी आहे 150 रुपयाची.
वर्ष नाही
हा हा.
काय मध्ये नाही आलं का?
आणि हे 200 रुपयाचे.
त्याच्याकडे माल पाठवला. आता त्याचं ऑफिस बंद आहे.
हे शॉप आहे ना
तुम्ही इथंच गेले होते ना?
कुमठेकर रोडला बिझीलँड बिल्डिंगच्या खाली आहे.
का होय? रजवाडी इयरिंगचे नवीन कलेक्शन आले. लग्न सराई वगैरे साठी चांगले, दिवाळीसाठी चांगली.
राजवाडी.
हा, रजवाडी फक्त 250 ला.
हो, ते मस्त आहे.
एकदम नवीन नवीन व्हरायटी आहे.
250 रुपये, 250 पासून चालू आहे राजवाडी.
हे डिझाईन बघा.
एकदम नवीन नवीन व्हरायटी सगळे. हे बघा, ते पण हवे.
सगळं राजवाडी पॅटर्न. हे शॉप आहे ना, हे बिझीलँड बिल्डिंग पाशी बघा, हे लुंकड.
हेच ना कॉपर सेट मध्ये एकदम new variety, fast selling item आहे आता. हाय बघा, आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी मिळेल तुम्हाला. हे ब्रास पॉलिश मध्ये, हे एक एक दोन दोन वर्ष पॉलिश नाही जात. व्हरायटी भरपूर आहे.
ह्याची काय रेंज आहे?
लवकरात लवकर या, नाहीतर माल संपून जाईल.
ह्याची काय रेंज आहे?
300 रुपये फक्त.
300 रुपये.
300 रुपये फक्त.
ह्याच्यात कलर पण, डिझाईन पण भारी आहे.
हे बघा, डिझाईन बघा. आता नऊवारी कोल्हापुरी साजवर तुम्हाला घालता येईल, त्यासाठी चांगले
डिझाईन आहे. खालची कुठली आहे?
हे 200 रुपये फक्त, खालचे फक्त 200 ला. फिनिशिंग टॉप क्लास देणार.
जरा व्हरायटी भरपूर दाखवल्या. तुझं शॉपचं नाव आणि पत्ता सांग ना थोडा.
हे बघा, लुंकड फॅब्रिकच्या एकदम बाहेर आहे, विश्रामबाग वाड्याच्या अपोजिट, फडतरे चौकामध्ये, कुमठेकर रोड,
हा, हे बिझीलँड बिल्डिंगच्या इथं.
बिझलँड बिल्डिंगच्या एकदम बाहेर.
हा, आणि 7 दिवस चालू असतं ना?
हो, 7 दिवस चालू असतं, 11 ते 9 मध्ये कधी या तुम्ही.
ओके, धन्यवाद. तर एकदा शॉपला व्हिजिट करा आणि तुम्ही जर रील व्हिडिओ दाखवून आले तर तुम्हाला 10% डिस्काउंट.
तर 10% डिस्काउंट तुम्हाला. व्हिडिओ दाखवला, रील दाखवली, 10% डिस्काउंट तुम्हाला.
ओके, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.